Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. मुलांना आज आपण जे मराठीचे सेंटेन्स बघणार आहोत, म्हणजे जे मराठीचे सेंटेन्स आपण इंग्रजीमध्ये लिहितो, मराठीचे वाक्य इंग्रजीमध्ये लिहितो, ते जे मराठीचे सेंटेन्स जे आहे ते आज साध्या वर्तमान काळातीलच आहे. आणि हे जे सेंटेन्स आपण बघत आहोत हे वर्गामध्ये आपण जास्त करून ही मुलं ऐकत असतात. म्हणजे टीचर्स मुलांना काहीतरी वॉर्निंग देत असतात, टीचर्स मुलांशी जे बोलत असतात त्यांना काहीतरी इन्स्ट्रक्शन देत असतात, त्यावेळेस असे वाक्य वापरतात, असे शब्द बोलले जातात. तर हे जे वाक्य आहे तेच आपण मराठीमधील हे जे वाक्य इंग्रजीमध्ये आपण इथे करणार आहोत. तर बघा, पुस्तक काढा हे जे पहिलं वाक्य आहे, शिक्षक वर्गात आल्यानंतर सर्व मुलांना काय म्हणतात की पुस्तकं काढा. आता हेच वाक्य इंग्रजीमध्ये कसं लिहिणार आपण? पुस्तके काढा म्हणजे काय, तर take out the book. ठीक आहे, कशा पद्धतीने लिहिलं आपण ते वाक्य? Take out the book. पुढचं वाक्य आहे पुस्तक उघडा. त्यानंतर टीचर काय म्हणणार? पुस्तक उघडा. तर पुस्तक उघडा कसं लिहिणार? Open the book. उघडणे म्हणजे काय? Open, open the book. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, मोठ्याने वाचा. आता पुस्तक काढल्यानंतर टीचर काय म्हणणार की मोठ्याने वाचा. तर मोठ्याने वाचा कसं म्हणणार? तर रीड लाऊडली. रीड म्हणजे काय? रीड म्हणजे वाचणे आणि मोठ्याने म्हणजे लाऊडली, LOUDLY. ठीक आहे, रीड लाऊडली. पुढचं वाक्य बघा, त्याला विचारा. आता हे जे वाक्य आहे त्याला विचारा कसं लिहिणार? विचारा म्हणजे काय? आस्क, आणि कुणाला? त्याला म्हणजे हिम. आता एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या? हे वाक्य आपण लिहिताना या वाक्यातील जे क्रियापद, सॉरी, या वाक्यातील जे क्रियापद आहे, ते क्रियापद आपण सुरुवातीला लिहितो. आस्क हिम, आस्क म्हणजे विचारणे, हे काय झालं? क्रियापद झालं. आस्क हिम, वाचणे हे क्रियापद झालं. रीड लाऊडली, उघडणे म्हणजे ओपन, आणि त्यानंतर काढणे म्हणजे काय? Take out. ठीक आहे, तर म्हणजे हे जे वाक्य लिहिताना आपल्याला क्रियापद अगोदर इथे लिहायचं आहे. पुढचं बघा, शांत बसा. शांत म्हणजे काय? तर शांत म्हणजे कीप, कीप क्वाइट. बसा म्हणजे काय? कीप क्वाइट म्हणजे शांत, कीप क्वाइट. त्यानंतर पुढे बघा, इथून जा. जाणे, जाण्याची क्रिया आहे म्हणजे काय? Get out.
Get out. बाहेर जा. पुढचं वाक्य आहे बघा, बाहेर जा. बाहेर जाला पण आपण गेट आउट लिहिणार. आता इथे बघा, इथून जा म्हटलंय तर ह्याला गेट लॉस्ट म्हटलं तरी चालते. Get lost. आउटच्या ऐवजी इथे गेट लॉस्ट आपल्याला वापरायचं आहे, आउट नाही वापरायचं. ठीक आहे, आणि किंवा वापरलं तरी पण चालेल. Get lost, get out. त्यानंतर पुढचं मला दाखवा. आता मला दाखवा, दाखवणे म्हणजे काय? शो. आणि मला म्हणजे मी, शो मी. आणि त्यानंतर शेवटचं वाक्य बघा इथे, तिथे ठेवा. ठेवणे म्हणजे काय? कीप. कीप आणि तिथे म्हणजे देअर. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ही जी वाक्य आहे जी वर्गात वापरली जातात, टीचर्स ज्यावेळेस मुलांशी बोलतात, शिक्षक मुलांशी बोलतात, त्यावेळेस अशा काही इन्स्ट्रक्शन देत असतात. तर ही जी इन्स्ट्रक्शन्स आहेत ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते आपण इथे बघितलेलं आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल. हा व्हिडिओ जर समजला, आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.